हाय.
हॅलो.
हाय. तर मी ना आज माझ्या ना ह्याचा चाफ्याचं झाड आहे ना, तर ते मी कटिंग केलेलं आहे आणि ते आता चांगलं फुटून आले. त्याला एक एक अशी फुलं येतात, पण आता जास्त फुलं पाहिजेत मला. तर मी काय केलंय, तर हे ताक आहे, तर ताकामध्ये मी लसणाची साल, कांद्याची साल आणि केळाची साल टाकली, थोडं मीठ टाकले आणि एक तुरटीचा तुकडा टाकलाय. असंच मी 2 दिवस हे ठेवलं होतं बादलीत झाकून. तर बघा आता हे हलवले कसं झालंय ते लिक्विड फर्टिलायझर तयार झालेले. तर आता मी ही झाडांना घालणार आहे आणि तशाच प्रकारे मी ह्या पानाच्या वेलाला घातलं होतं. तर बघा आता किती छान असा पानाचा वेल फुटलाय.
हो.
तर तुम्ही पण अशाच प्रकारे घाला. चला तर मी दाखवते कसं घालायचं ते. तर इकडे बाजरी पण साठली आणि असं खांदून घ्या. हे असं आहे ना, असं खांदून घ्यायचं लांब लांब. हे आता मी खांदून घेतले. तर आता हे असं टाकते मी आता. तर आता पाऊस येतोय ना,
हम्म.
आणि परत मातीने असं झाकून द्यायचं असं.
खूपच तिखट वास आहे ग.
कसला वास आहे?
तिखट तिखट.
तिखट आणि असं वेगळा उग्र वास येतो आहे का नाही, ते लसणाचा वगैरे नाही का.
हम्म. हम्म.
छोटासा पेरू आलाय, 2 आले होते, एक गाडगीने तोडून नेला, आता हे दुसरा आहे. तर ह्याला पण टाकते असं खालतं आहे का नाही, येते बरोबर.
हम्म.
असं उकरून आता ह्या दुसरीच माती उकरून टाकणार आहे. ह्यात वेल कसला तरी आलाय आणि असं पुरलं पाहिजे ना हे, नाहीतर नाही कसं होतंय.
हम्म.
थांब असंच टाकते त्याला. कारण पाऊस येतोय ना, जास्त टाकलं तर खाली जाणार ते.
हम्म. हा, बरोबर.
हा, त्यामुळे तेवढंच टाकते, म्हणजे राहिलं तरी पाहिजे. आणि परत थोडंसं त्याला टाकते मी. आता मी हात लावून घेते, कारण आता ही टाकत नाही, साल आहे ना कुजायला पाहिजे, म्हणून मी आता आवळ्याला टाकते. तर मी ना ह्यातलं काय केलं, हे जे फक्त असं पाणी हे लिक्विड आहे ना, त्यातल्या कुंडीतल्या झाडाला टाकलं. आता तुम्ही बघितलं ह्या पानांच्या वेळेला टाकलं, केळीच्या झाडाला टाकलं. आणि हे जे साल आहे ना हे असं, हे तुम्ही खतामध्ये जे आपण किचन खत तयार करू ना त्यात टाकून द्या, म्हणजे ते कुजलं जातं, त्याचं खत पण तयार होतंय. आणि तसंच मग आता मी माझ्या खाली होतं ना, म्हणून तुम्ही चाफ्याला घातलं. तर चाफ्याला बघा फुलं आल्यानंतर मी तुम्हाला दाखवते. तसंच मी आता ह्या आवळ्याला घालणार आहे हे राहिलेलं. आणि ह्यातलं थोडं मी माझ्या लिंबूच्या झाडाला पण टाकणार आहे. आणि मागच्या वेळेस मी लिंबूनीचा तुम्हाला व्हिडिओ दाखवला होता ना, तर त्याला खूप असे छान असे लिंबू आलेत, ते पण दाखवते मी तुम्हाला.
कसली पानं घेतेस?
ही मसाल्याची पानं आहे. आज मस्तपैकी असं मसाले भात पण आता बेत आहे, म्हणून आता पानं घेऊन चालली. पण तुला माहिती आहे का ह्या पानात काय किती मसाले आहेत? तर ह्यात ना लवंग, दालचिनी, मिरी आणि जायफळ याचा फ्लेवर.
असे आहेत. पण ह्याचं ना नाव काय म्हणतात पाहिजे, काय म्हणतात ग?
All spice plant.
मी फक्त मसाल्याचं झाड म्हणते. तरी आहे. तर हे काय झालंय बघा, पावसामुळे आणि वाऱ्यामुळे हे झाड वाकलंय खाली आणि त्याच्यावर आता आला कारल्याचा वेल आणि त्याला छोटे छोटे अशी कारली लागले. कुठं कुठं तरी आहेत कारली.
इथे मागे आहे बघ इथे.
माहित हो. हा हो, तिथं कारले आहेत, त्या साईडने पण देतात. मग असं झालंय.
बघ इथे पण.
हा तेच ना, कारली पण पाहिजे, झाड पण करायला पाहिजे. मग आता मी काय करू सांगा तुम्ही? कारली असतर झाड ठेवू का कारली तो म्हणजे झाड म्हणजे कारल्याचा वेल उपटून टाकू, काय करू मला सांगा. हो तिथं आहे, एक इथं खालीच आहे, लिंबू आले. अयो, दोन तीन आहेत, अगं चार आहे चांगले.
मला माहिती आहे.
हे बघ तिथं खाली आहेत, दिसले का तुला? हे बघ, हे बघ खाली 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 आहेत.
तू सरकली तर दाखवता येईल मला.
त्या नको खांदायला,
नको,
असं टाकू.
टाकून दे.
आले खाली. खालची नव्हती मला बघितली सुपी मी.
हो का?
हे बघ, खाली घेतली. 1 2 3.
लक्ष नाही खालच्या झाडांवर तुझं.
अरे खरंच तुम्ही मला ह्याच्याने घालून गेले, मग त्यामुळे का ती पाणी टाकते.
हम्म.
अजून येईल आता. काय हे ह्याच्यामुळे काय एवढं खांदायची गरज नाही, पाऊस पडतोय ना त्यामुळे.
हा. बरं, बाय.
Bye bye bye.